सर, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की वास्तूमध्ये दिशांचे काय रहस्य आहे?
जसं आपल्या नित्यनैमिक जीवनामध्ये आपल्याला 8 दिशा माहिती आहेत, पण मूळ वास्तुशास्त्रानुसार त्याला 16 दिशांमध्ये विभागणी केली गेलेली आहे. प्रत्येक दिशेचा पर्टिक्युलर एक एक ॲट्रिब्यूट्स आहेत. जसे की साऊथ ईस्टमधून आपण फायनान्स बघतो, साऊथ वेस्टमधून आपण संबंध बघतो, नॉर्थ वेस्टमधून आपण सहयोग बघतो आणि नॉर्थ ईस्टमधून आपण क्लॅरिटी ऑफ माइंड बघतो. तर आपल्या घरामध्ये त्या त्या ठिकाणी असलेल्या झोननुसार त्या झोनमध्ये काय दोष असतो त्यानुसार आपल्या त्या दिशेच्या ॲट्रिब्यूटवरती पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह हा फरक पडत असतो. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर साऊथ वेस्टमध्ये जर टॉयलेट आलं असेल तर बऱ्याच वेळेला तुमचे सोशल रिलेशन्स पूर्ण खराब होतात. त्याच पद्धतीने आपले घरचे रिलेशन्स खराब होतात. SSW मध्ये आपली बेडरूम येत असेल तर तो डिस्पोजरचा झोन आहे. आपल्यामध्ये एनर्जीची पूर्ण मिसिंग होऊन जाते. एनर्जी आपल्या शरीरामध्ये बिलकुल राहत नाही. थोडं काम केलं की लगेच आपल्याला थकवा आल्यासारखं होतं. वास्तुशास्त्रामध्ये दिशा हाच मूळ वास्तुशास्त्राचा गाभा आहे. वास्तूमध्ये दोष आहे की नाही हे ओळखण्याची काही ठळक मुद्दे आहेत जे आपल्याला स्वतःला सुद्धा कळू शकतं की वास्तूमध्ये दोष आहे किंवा नाही. उदाहरण जर सांगायचं झालं तर आपण एखाद्या वास्तूमध्ये गेलोय, त्या ठिकाणी आपल्या मानेवर दडपण येतंय, जीभ सुकल्यासारखी वाटतीये, तिथं आपलं मन अशांत झालंय, त्या ठिकाणी आपल्याला प्रसन्न वाटत नाहीये, त्या जागेमध्ये आपल्याला घुसमटल्यासारखं होतंय, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या जर आपल्याला जाणवत असतील तर त्या जागेमध्ये त्या घरामध्ये वास्तुदोष आहे असं आपण 101% म्हणू शकतो. आपल्या वास्तूमध्ये दोष आहे की नाही हे ओळखण्याचे काही ठोकताळे आहेत. जसे की आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेला बसतो त्यावेळेला आपल्याला अशांत वातावरण जाणवणे, बारीक सारीक गोष्टींवरून भांडणं होणे, कुठल्याही शुभ समाचार न मिळणे, त्याच पद्धतीनं पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं होणे, मुलं अतिशय मंड होणे, ह्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. ह्या सर्वही गोष्टी, डोळे अचानक चाचपणे, ह्या सर्वही गोष्टी घरामध्ये वास्तुदोष असल्याचं दर्शवलं जातं. त्यामुळे अशा घरांनी लवकरात लवकर वास्तुतज्ञाशी संपर्क करून त्या घराचा वास्तूनुसार दोष निवारण करून घेणं हे खूप गरजेचं आहे.